किरण घोडके पंढरपूर तालुक्यातील कामगाराच्या चळवळीतील नवं नाव, ज्यानं विठ्ठल कारखान्यातील निवृत्त कामगारांच्या थकीत वेतनासाठी पुणे येथील साखर आयुक्तालयासमोर उपोषण सुरू करून संचालकांना घाम फोडला होता. वास्तविक या उपोषणामागे माढ्यातील राजकीय नेत्यांनी आर्थिक रसद देखील पुरवली होती. त्यामुळे हे आंदोलन म्हणजे कामगारांच्या नावाखाली सुरू झालेला एक धंदा होता. तरीही कारखान्याची जबाबदारी म्हणून चेअरमन अभिजित पाटील यांनी कारखाना अडचणीत असताना देखील निवृत्त कामगाराचे देणे द्यायला सुरुवात केली होती. मात्र हे उपोषण थांबवायला देखील किरण घोडके यांनी आर्थिक तडजोड केली असल्याचं समजतं. त्यानंतर पुन्हा असे उपोषण, आंदोलन आणि कारखान्याची बदनामी करणार नाही यासाठी किरण घोडके यांनी अभिजित पाटील यांच्या टीमकडे एक कोटीची मागणी केली होती आणि याचे दहा लाखाचे टोकन काल देण्याचं ठरलं होतं आणि अचानक पोलिसांनी छापा टाकून त्याला पकडले आणि कामगारांची तळमळीचा बनाव करणाऱ्या किरण घोडकेचा बुरका फाडला. त्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात या प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. वास्तविक चेअरमन आमदार अभिजित आबा पाटील हे एका शस्त्रक्रियेसाठी बाहेर असताना किरण घोडकेंनी पैशाची मागणीसाठी तगादा लावला होता. पाहुयात याबाबत किरण घोडके यांची कॉल रेकॉर्डिंगमधून झालेली चर्चा.
मला सगळं विषय सोडायचं होतं आणि पूर्ण या निवडणुकामध्ये काहीच विषय येणार नाही.
हो,
केला तर तुमच्याच बाजूने काम करेन, नाही तर मग माझं माझं न्यूट्रल, माझं माझं पॉझिटिव्ह काम करत राहीन.
काम करायचं. हां हां.
तुमच्या विरोधात करण्याचं कारण हा.
तुमचं तुमचं पॉझिटिव्ह काम तुम्ही करत राहा.
पण ऐका, कदाचित जर तुमच्यासोबत नाही आलो मी, जर माझं माझं सेपरेट काम करत राहिलो, तुमचा प्रचार नाही केला तर तुमचं तुमच्या विरोधात मी काय बोलणार नाही.
हां, बस.
हा, मग मी कोणाचाही प्रचार करेन तिकडं, पण तुमच्या विरोधात एक शब्द निघणार नाही आणि अभिजित पाटील किंवा कारखाना आबा हा विषय माझ्या तोंडात निघणार नाही, एवढा शब्द या ठिकाणी जातो. माझ्या अपेक्षा वन सी आरचे.
आज श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित धनंजय पाटील व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबत अनवली येथील किरणराज घोडके यांनी बदनामी करण्याचं आणि कारखान्याला व आमदार अभिजित आबा पाटील यांना बदनाम करण्याचं जे काय काम सुरू केलं होतं त्याबाबत पुणे येथे आमची बैठक झाली व त्या बैठकीनंतर पंढरपूरला देखील आम्ही वारंवार त्यांच्यासोबत बैठक केली व त्या बैठकीमध्ये त्यांच्याकडून आमदार अभिजित धनंजय पाटील व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबत कुठलंही कटकारस्थान किंवा कोणतीही बदनामी करणार नाही असं बोलल्यानंतर त्यांनी आमदार अभिजित पाटील यांच्याकडं, म्हणजे मी त्यांच्या वतीनं त्याच्याकडं बोलणी करण्यासाठी बसलो होतो, तर त्याच्याकडून एक कोटी रुपये मला द्या, मी कोणतीही बदनामी किंवा आमदार अभिजित आबा पाटील यांच्याबद्दल राजकीय सुडीबुद्धीनं कुठेही बोलणार नाही असं बोलल्यानंतर त्या बोलणीनंतर दहा जुलै रोजी दहा लाख रुपये देण्याचं या ठिकाणी पहिलं टोकन म्हणून ठरलं होतं. दहा लाख रुपये आज देताना ही सर्व बाब आम्ही आमदार अभिजित आबा पाटील यांच्या कानावर घातल्यानंतर शेतकऱ्याची अर्थवाहिनी असलेला पंढरपूर तालुक्याचं अर्थवाहिनी म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं त्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडं कुणी वाकड्या नजरेनं बघितलं, कारण की ती शेतकऱ्याची संस्था आहे, शेतकऱ्याच्या हितासाठी चालवणारा चेअरमन त्यासाठी शेतकरी सभासदांनी निवडला आहे आणि त्याला जर बदनाम करण्याचं कोण काम करत असेल तर आम्ही कदापि शांत बसणार नाही. या षडयंत्र मागं किरणराज घोडके यांनी एक कोटी रुपये मागितले की कारखान्याला बदनाम थांबवतो, आम्हाला एक कोटी रुपये द्या असं बोलल्यानंतर आज दहा जुलै रोजी आम्ही राजेश हॉटेल येथे दहा लाख रुपये घेऊन गेलो असता सर्व ही बाब आम्ही पोलीस स्टेशनला कळवली. त्याच्या संदर्भाचे सर्व रेकॉर्ड्स, त्यांना दहा लाख रुपये मागणी केलेले रेकॉर्डिंग, त्यानंतर पैसे घेऊन जाताना त्याचा व्हिडिओ फुटेज आम्ही सर्व या ठिकाणी आज पोलीस स्टेशनला दिला आहे आणि त्याच्यावर आज खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे की त्याची एफ आय आर कॉपी देखील आप मी आपल्याला देतो.